आज बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची भूमिका घेतलेली आहे. सकाळी आठ ते पाच दरम्यान चाचणी मतदान घेण्याचं ठरवलंय. मात्र Markadwadi गावामध्ये पाच डिसेंबर पर्यंत जमावबंदी लावण्यात आलेली आहे. शरद पवार गटाचे आमदार uttamrao jankar यांनी मारकडवाडीमध्ये कमी मतदान झाल्याचा आरोप केलाय आणि त्याच पार्श्वभूमीवर ग्रामस्थांनी मतदान घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता थेट जाऊया आपण Markadwadi गावामध्ये, ज्या ठिकाणी आमचे प्रतिनिधी सचिन जाधव उपस्थित आहेत, त्यांच्याकडनं आपण आताच्या परिस्थितीची संपूर्ण माहिती घेऊयात. सचिन सचिन माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
आपण खरं तर पुणे सोलापूर जिल्ह्यातील malshiras तालुक्यातील Markadwadi गाव आहे, त्या गावामध्ये आहे. या ठिकाणी सगळं आपण परिसर पाहतोय की या ठिकाणी बॅलेट पेपरवर मतदान घेण्यासाठी ग्रामस्थांनी संपूर्ण तयारी जी आहे ती या ठिकाणी केलेली आपल्याला पाहायला मिळते. एकूणच आपण पाहतोय की या गावातून जे आत्ता नवनिर्वाचित आमदार उत्तम जानकर झाले आहेत त्यांना या ठिकाणी मतदान कमी झालं असल्याचा आरोप त्यांनी केल्यानंतर या ठिकाणी नागरिकांनी बॅलेट पेपरवर मतदान घेणार असल्याचं सांगितलेलं आहे आणि त्या पार्श्वभूमीवर सगळी तयारी पाहतोय. एकूणच या ठिकाणी आमदार उत्तम जानकर जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. सकाळपासून आज रात्री काल मुक्कामही त्यांचा इथंच होता. पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे. एकूणच जमावबंदीचे आदेश जे आहेत ते पोलिसांकडून या गावामध्ये पाच तारखेपर्यंत लावण्यात आलेले आहेत. कारण या ठिकाणी जो गावकरी बॅलेट पेपरवर मतदान घेत आहेत त्याला खरं तर प्रशासनाचा विरोध आहे. प्रशासन आणि ग्रामस्थांची जी बैठक झाली ती संपूर्णतः फेल झाल्यानंतर आज या ठिकाणी मतदान होणार आहे बॅलेटवर. त्या पार्श्वभूमीवर खरं तर पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे. पोलीस या ठिकाणी आलेले आहेत, त्या पार्श्वभूमीवर हे मतदान होणार का हा मोठा प्रश्न आहे. कारण पोलिसांनी जो बंदोबस्त आणलेला आहे त्याच्यावर खरं तर आमदारांनी संशय व्यक्त केलाय. खरं तर तुम्ही जे पोलीस बंदोबस्त आलाय त्याच्यावर तुम्ही संशय व्यक्त केलाय की हे करून देणार का किंवा तुम्हाला उचलणार का, काय नेमकं आहे?
आता गावकऱ्यासोबत गावातली दहा पंधरा लोक आहेत, अजून लोक येत आहेत दोन तीनशे दोन तीनशे लोक आल्यानंतर चर्चा होईल. चर्चा झाल्यानंतर मग पुढं निर्णय आम्ही बसून करू.
पण बॅलेटवर मतदान घेण्यावर तुम्ही अजूनही ठाम आहात?
आहे, गावकरी ठाम आहेत, आम्ही ठाम आहे, सगळे गावकऱ्याच्या पाठीमागं आम्ही ताकदीनं उभा आहे.
पण पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे तिथं, आता तुम्ही जाऊन पाहणी केली त्याची?
नाही, पोलिसांनी तर बंदोबस्त लावलेलाच आहे. प्रशासन विरोध का करतंय आणि का कशा पद्धतीनं, मग इथले जे मा वयोवृद्ध लोक असतील, महिला असतील, यांनी बाहेर पडू नये, मतदान होऊ नये, याची एक दहशत निर्माण करण्याचा प्रशासन प्रयत्न करतंय. घरो आणि प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन पोलिसांनी प्रत्येक घरामध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही बाहेर पडू नका, तुमच्यावर गुन्हा दाखल होणार आहे, तुम्हाला अटक होणार आहे. अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी सुरू आहे.
काय तुमची भूमिका काय आहे आता नेमकी?
आता गावातले अजून मंडळी येत आहेत बरीचशी, आता इथे पंधरा वीस लोक आहेत, अजून एक दोन तीनशे लोक आल्यानंतर आम्ही चर्चा करू आणि त्यावरती मग निर्णय केला जाईल.
नक्कीच नागरिकांसोबत चर्चा केल्यानंतर पुढील निर्णय घेऊ. मात्र अजूनही मोठ्या संख्येने खरं तर नागरिक जे आहेत ते सध्या या मारकडवाडीच्या चौकामध्ये येऊन या ठिकाणी थांबलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकूणच नागरिकांची भूमिका जी आहे ती की आम्हाला बॅलेटवर मतदान घेऊन घेऊ द्या अशी आहे. त्याच पार्श्वभूमीवर त्यांनी तयारी जी आहे तीही अशा प्रकारे केलेली पाहायला मिळते. मात्र पोलिसांचा मोठा बंदोबस्त या गावामध्ये जे आहे ते काल रात्रीपासून आहे. जमावबंदीचे आदेश आहेत, त्यामुळे खरं तर मतदान सुरुवात होणार का हे पाहावं लागणार आहे.
माहितीबद्दल. तर पाच डिसेंबर पर्यंत मारकडवाडीमध्ये जमावबंदी लागू करण्यात आलेली आहे. malshirasच्या मारकडवाडीमध्ये जमावबंदी जरी लागू करण्यात आली असली तरीही आता आपण सद्यस्थिती तिथली बघितलेली आहे. सर्व तिथले नागरिक एकत्र जमलेले आहेत आणि बॅलेट पेपरवरच निवडणुका पुन्हा एकदा घेणार, मतदान पुन्हा एकदा करणार असा निर्धार त्यांनी केलेला आहे. तर या संपूर्ण प्रकरणावर ग्रामस्थांचं एकूणच काय म्हणणं आहे तेही आपण जाणून घेऊयात.
लोकांना ते मान्य नाही पार पडलेलं, कारण एवढं मतदान विरोधात कधी जात नाही. दोनशेच्या वर मतदान कधी गेलं नाही. मोहिते पाटील विरोधात असताना सुद्धा दोनशे मतदान जात होतं मारकडवाडीतनं, आणि आता एक हजार तीन मतदान गेलंय. त्यामुळं लोक त्याच्यामुळं आता उत्सुक आहेत की बाबा डबल मतदान करायला संधी मिळते.
ते बॅलेट पेपर होत का आपल्या ह्याच्या विश्वास नाही ना ईव्हीएमवर आमचा.
तुमचा
नाही नाही असं होणारच नाही. महाराष्ट्रात इतकी माणसं पडते ती म्हणजे कुणी अनोळखी सुद्धा उमेदवार निवडून आले त्यास कुठं असतंय काय तो?
की आम्ही जे मतदान केलं ते मतदान आम्हाला दिसून येत नाही मत मतमोजणीमध्ये, म्हणून पुन्हा एकदा त्या मतदानाची फेरपडताळणी आम्ही आमचंच गाव आणि आमचीच मतदानाची फेरपडताळणी आम्ही स्वतः करणार आहे.
ही जी काय आता निवडणुकीमध्ये झालं या ह्याच्यात पूर्ण संशयच आहे की शासनानं हे मतदान कशा पद्धतीने घेतलं, होऊ द्या ना आर ना पार.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.